आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel आला.
Snow Music Studio.
Ahmednagar के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
ते चोवीस या दहा वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये ज्या सरकारनं विकसित भारतासाठी प्रयत्न केले, ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या, सामान्य माणसाला विकासाच्या प्रक्रियेत सहभागी करून घेण्याचे ज्या अनेक उपाययोजना केल्या, विकास लोकांपर्यंत पोहोचला. दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये पहिल्या पंचवार्षिकमध्ये चांगलं काम केलं. दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये आम्हाला सतरा कोटी मतं होती चौदाच्या निवडणुकीमध्ये सगळ्या देशामध्ये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला जेव्हा पुन्हा निवडणूक झाली त्यावेळेला त्या निवडणुकीत तेवीस कोटी आम्हाला मतं मिळाली. दोन हजार चौदाला जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस नको म्हणून भाजपला स्वीकारलं होतं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला भाजपच पाहिजे म्हणून भाजपला एन डी एला जनतेनं स्वीकारलं. आणि या दहा वर्षामध्ये आम्ही ज्या पद्धतीने पुढे विकास केला की गरीब कल्याणापासून, महिलांच्या योजनापासून, युवकांच्या योजनांपासून, शेतकऱ्यांच्या योजनापासून, ते अगदी चांद्रयाना मोहिमेपासून, रेल्वेचे सगळ्या डेव्हलपमेंट असतील, विमानतळाच्या डेव्हलपमेंट असतील, रस्त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट असतील, विमानतळाच्या असतील, आरोग्याच्या हॉस्पिटलच्या असतील, वैद्यकीय शिक्षणाच्या असतील, शिक्षण क्षेत्रातल्या असतील, वेगवेगळ्या जागतिक उपक्रम झाले टनेलमध्ये आणि याच्यामध्ये आपापले सगळे. परंतु इतका सगळा विकासाची दिशा पकडलेली असताना आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाताना ज्या वेळेला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण आता साजरा केला त्यावेळेला आम्ही संकल्पित असं झालो की देशाची जेव्हा शताब्दी येईल त्यावेळेला शताब्दीमध्ये विकसित भारत कसाच असेल. तर आज या दहा वर्षामध्ये काम करून आपली परदेशी गंगाजळी, परदेशी चलनाची वाढ ही आपल्याकडे चांगली झाली. ज्या मनमोहन सिंगाच्या काळामध्ये सुद्धा त्याच्या आधी सत्तेचाळीस टन सोनं आम्हाला गहाण टाकावं लागलं होतं, ही आमची परिस्थिती होती. एका बाजूला युद्ध सामुग्री खरेदी करायला पैसे नाहीत म्हणून ते सरकार नेहमी सांगायचं, परंतु एक आत्ता आपल्याकडे सातशे पंधरा टन सोनं आणि परदेशीशिवाय याची गंगाजळी कॅशमध्ये सुद्धा ही मोठ्या प्रमाणात केली. हा भारताचा विकासाचा मुद्दा आहे.
दुसऱ्या बाजूला आज युद्धसामुग्रीमध्ये आम्ही स्वतः युद्धसामुग्री बनवतोय आणि निर्यात करतोय, आत्मनिर्भर झालेलो आहोत. आज आतंकवादाचा मुकाबला करताना आपल्या शेजारचा देश पाकिस्तान हा जसा आम्हाला दरवेळा त्रास द्यायचा, सगळ्या देशा सगळ्या जगाच्या प्लॅटफॉर्मला त्या ठिकाणी आतंकवादाचं समर्थन करणार कोणी नाही अशा पद्धतीनं आपला विचार पोचला आणि आज पाकिस्तान एकटा पडलेला. आज पाकिस्तानचे हाल कशामुळे, आज काश्मीर स्वतंत्र आमचं तीनशे सत्तर कलम रद्द करून हा जो काही विषय झाला या बाजूचा, त्याच्यामुळे आतंकवादाला त्या ठिकाणी पायबंद बसलेला आहे. दोन हजार चार ते चौदा मध्ये जवळजवळ नव्वद ते शंभर पर्यंत बॉम्बस्फोट देशामध्ये झाले, परंतु चौदाच्या पुढचे बॉम्बस्फोटांची मालिका थांबली. हा सगळे बदल लक्षात घेता आता दोन हजार चोवीसला ज्यावेळेला आम्ही संकल्पित होतोय की आम्हाला आत्तापर्यंत आम्ही या स्थितीमध्ये पाचव्या भारता जगातली चांगली सत्ता म्हणून, आर्थिक सत्ता म्हणून आम्ही उदयाला या ठिकाणी येतोय, पण आम्हाला तिसरी महासत्ता देशा जगामध्ये तिसऱ्या स्थानावर जाण्यासाठी आता आपल्या आगेकूच चालू आहे. आणि जेव्हा भारताची शताब्दी सुरू असेल त्यावेळेला आपण एका विश्वगुरूच्या रचनेमध्ये जगाला मार्गदर्शन करण्याच्या प्रकर्षाच्या स्थितीमध्ये आपण असू, तर त्या दिशेनं जात असताना भाजप एका बाजूला असं काम करत असताना, मोदींसारखं नेतृत्व काम करत असताना काँग्रेस मात्र याला खीळ घालण्यासाठी प्रयत्न करते. पुन्हा तेच कायदे, पुन्हा अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण, पुन्हा अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण, बहुसंख्याकांना त्या ठिकाणी अस्मिता ठेचायच्या हे ते करतायत. आणि त्यामुळं काँग्रेसचा जाहीरनामा हा ज्या आमच्या ऐतिहासिक स्थितीमध्ये जे जे कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते कामकाज करतात त्यांना जुनी आठवण झाली की एकोणीसला छत्तीसला ज्या पद्धतीनं मुस्लिम लीगनं जाहीरनामा जाहीर केला होता आणि चाळीसला फाळणी झाली होती, तसं आत्ताच्या जाहीरनामा काँग्रेसला दाखवून काय दोन चार वर्षामध्ये पुन्हा देशाला दुसऱ्या फाळणीकडे न्यायचंय का, अशी स्थिती काँग्रेस निर्माण करते. तर एका बाजूला विकासाचा वारू तिकडे उधळलेला असताना काँग्रेस मात्र त्या ठिकाणी ब्रेक लावायचं काम करते आणि काँग्रेसची ही बाजू प्रकर्षानं समोर यावी, लोकांना सांगितलं पाहिजे की या दोन हजार चोवीसच्या मतदानामध्ये काँग्रेसला म्हणजे देश, काँग्रेसला मत म्हणजे देशाच्या फाळणीला मत, आणि जर भाजपाला मत दिलं तर भाजपाच्या विकसित भारताच्या संकल्पाला मत, दोन हजार सत्तेचाळीसच्या शताब्दीच्या दिशेने जाणारा भारताला मत असं राहणार आहे. त्या ह्या स्पष्ट फरक दिसण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन होतं. मला असं वाटतं की आपल्याशी सगळ्या भावना व्यक्त केल्यानंतर आपल्याकडे या निश्चित आहे अशाच भावना पुढे पोहोचतील अशी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्याय जनगणना याचे त्यांनी म्हणजे आल्यानंतर आश्वासन दिलं, त्याला आपण समर्थन देत आहे का, कसं बघ?
नाही, मुळात काँग्रेसच्या जाहीरनाम्यानं विषय एक लक्षात घ्या, काँग्रेस पंचावन्न वर्ष स्वतः सत्तेत होती, दहा पंधरा वर्ष दुसऱ्यावर सत्तेमध्ये होती. ज्या ठिकाणी तेव्हा ते सत्तेत होते ह्या समस्या वाढवल्या कोणी? सगळ्या ज्यांनी समस्या वाढवल्या त्यांनी आता सांगायचं आम्ही आता करू, म्हणजे तुम्हाला इतके दिवस करायला रोखलं कुणी होतं? सामाजिक अन्याय केला कुणी? ज्यांनी सामाजिक अन्याय केला त्यांनी सामाजिक न्याय देतो. हे सत्तर वर्ष अनुभव, तीन पिढ्या आमच्या खपल्या याला संघर्ष करता करता आता त्यांनी सांगायचं का आम्ही त्यांच्यावर विश्वास कसा ठेवतो आपण? त्यांना सत्ता देणार कोण? त्यांचे चारशे चाळीस झाले, आता चार पाच वर होते. डबल डिजिटवर काँग्रेस जात नाही भारतामध्ये आता.
नाही पण त्यांनी
त्याच्यामुळे काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर आपण स्टिकअप राहायचं का?
नाही पण ज्याप्रमाणे जातीने जनगणनाचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, त्याला आपण सहमत आहात का जाती?
नाही नाही, विषय काँग्रेसच्या जाहीरनाम्याशी आम्ही काही सहमत नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय ना, आम्ही आमचा जो विकसित भारतात संकल्प म्हणून जो संकल्पपत्र जे जाहीर केलंय त्याच्यामध्ये आम्ही आमच्या सगळ्या योजना दिल्या आहेत आणि त्याच्यामध्ये समग्र समाज कल्याणाची योजना आहेत, त्याच्यामध्ये आम्ही कोणालाच बाजूला ठेवलेलं नाहीये. आमच्या भरत्या आम्हाला कृतीतून उत्तर आहे. जेवढ्या योजना भाजपनं सरकारनं एनडीएच्या सरकारनं गेल्या दहा वर्षात राबवल्या, कुठली योजना आम्ही धर्मावर आधारित केलेली नाहीये. बावन्न कोटी लोकांनी बँकाचे अकाउंट उघडले. आम्ही म्हटलो का की मुस्लिमांचं अकाउंट उघडू नका, ख्रिश्चनांचं अकाउंट उघडू नका? एलईडी बल्ब घरोघरी पोहोचवलं, सांगितलं मुस्लिमांच्या घरी येऊ नका, का हिंदूंच्या घरात फक्त द्या असं सांगितलं का? नाही सांगितलं. आवास योजना राबवली, सगळ्या योजना, कुठली गॅस योजना राबवली.
नाही पण देशा
आम्ही जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावरती सरकार चालवलं नाही. आमचे गरीब कल्याणाचा मंत्र आहे, युवाच्या विकासाचा मंत्र आहे, महिलांच्या विकासाचा मंत्र आहे आणि शेतकरी विकासाचा मंत्र आहे.
नाही पण देशामध्ये जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे असं वाटतं.
समग्र भारताचा विषय. जनगणना जन जनगणना ही सतत चालणारी प्रक्रिया आहे, ती होतच राहते. फक्त काँग्रेसने याच्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून या समस्या उद्भवल्या. सत्तर वर्षानंतर आम्हाला या विषयावरती बोलावं लागतं. याला याला जबाबदार कोण आहे? काँग्रेसच आहे.
आता व्हायला पाहिजे जनगणना जाती.
आता ती कर ती निरंतर चालणारी प्रक्रिया नाही, ती प्रशासकीय बाब आहे.
सर, असं अ, सांगितलं तुम्ही की काँग्रेसनी अ, देशाला लुटलं. काँग्रेसकडून असा आरोप होता की निव्वळ लोकांचं कर्ज माफ करून भाजपनं देशाला लुटलं, असं ते नेहमी भाषणात सांगतात. काँग्रेसकडून आरोप.
नाही नाही, काँग्रेसच्या म्हणण्याला आधार काय? काँग्रेसच्या म्हणण्याला आधार काय? उलट काँग्रेसचे जे दोष आम्ही दाखवतो त्याला आधार आहे सगळे. काँग्रेसच्या ह्या म्हणण्याला आधार कुठे आहे? कशाला आहे? दहा वर्ष नरेंद्र मोदी सरकार, नरेंद्र मोदी एक भ्रष्टाचाराचा ठप्पा तुम्ही ठेवू शकत नाही. हे विषय साहेब असं आहे, आता केंद्र सरकार आणि सहा हजार राज्य सरकार हे त्याच्या खात्यामध्ये जमा करतात. आज डायरेक्ट बिन जर खात्यामध्ये जे पैसे कुठल्या ना कुठल्या कारणाने योजनांचे जमा होतात, याच्या आधी काय व्हायची ही परिस्थिती? याच्या आधी पैशाला कसं, तुम्हाला आता हे जग जाहीर झालं की आपण पुन्हा पुन्हा ते बोलतो की राजीव गांधी एकदा बोलले होते की मी रुपया पाठवतो तेव्हा पंच्याऐंशी पैसे पोच पंधरा पैसे पोचतात. आज रुपया पाठवल्यानंतर रुपयाच घरात पोचतो. ही यंत्रणा ही यंत्रणा लावली ना.
आणि शरद पवारांनी देखील आज त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
हा हो, डिजिटलचे जे सगळे परिणाम झाले, सगळे संगणीकरणाचे परिणाम झाले.
विषय वेगळा होता की त्यांचं असं म्हणणं आहे की मोठ्या उद्योजकांचं कर्ज माफ करून असं म्हटलं की डिजिटल.
नाही, एक एक बघा, दहा वर्षामध्ये नव्यानं उद्योजक कुठले भारतात तयार झाले नाही. जे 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 पहिले जे करार ज्यांचे ज्यांच्याशी होते त्यांचे करार काँग्रेसनं जसे केले त्याच्यामध्ये सुधारून देशाला पूरक असे करार करून पुन्हा काम केलं त्यांच्याकडनं. काय एका उदाहरणावर बोलावं, चला आता आपण उदाहरण अदानी, तुम्हाला अदानीवरती बोला.
आज शरद
अदानी काय निर्मिती कधी अदानी आमची निर्मिती आहे का?
नाही नाही, तसा विषय नाही.
आमची निर्मिती आहे. पहिलं एअरपोर्ट कुणी दिला मुंबईचा अदानीला?
मुंबईचा एअरपोर्ट अडाणी आम्ही दिला होता, कशाला उगाच उकरून काढायचं? आता झेप आम्ही दुसऱ्या बाजूला घेतोय तेव्हा यांचं किती उगाळा काळाच आहे यांचं काँग्रेसवाल्यांचा.
शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्यामध्ये महिलांना नोकऱ्यांसाठी पन्नास टक्के आरक्षण देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. गॅसचे जे दर आहे सिलेंडरचे ते कमी करण्याचं आश्वासन देण्यात
साहेब, चांगला विषय या निमित्तानं तुम्ही आपण प्रेसला घेतलाय की संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये विधान सभांच्या याच्यामध्ये एक तृतीयांश महिला आरक्षण पुढच्या निवडणुकांपासून येण्याचा संसदेमध्ये आपण ठराव पारित केला. हे समग्र महिलाच्या विषयासाठी हा मोठा विषय झाला. साहेब, महिलांसाठी ज्या योजना घेतो आपण त्यावेळेला आता तुम्ही बघा, मॅटर्निटी लीव्ह आधी किती दिवसाची होती, आता किती दिवसाची आहे? शरद पवारांनी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांना हे समजावं की ही योजना राहिली आपल्याकडनं, हे आमच्या कृतीचंच पुढचं पाऊल आहे.
गॅस गॅस गॅसचे दर कमी करू म्हणालेले आहेत त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये.
हां,
गॅसचे, पेट्रोलचे दर जे आहेत.
नाही, याच्यामध्ये एक एक बघा, दर कुठलेही जे जे अर्थशास्त्र आहे सगळं देशाचं, त्याच्यामध्ये कुठे कुठे सामान्य माणसाला सोयीचं होईल अशा सगळ्या योजना राबवण्यासाठी प्रयत्न केले. आधी गॅसला रांगा किती लागायच्या, गॅसची मोनोपोली किती होती, गॅसची रांग पाहिले गेले दहा वर्षामध्ये कुठे लागली, ब्लॅकने मिळायचं सिलेंडर, तशी स्थिती नाही झाली. त्याच्यामुळे अनेक उपाययोजना त्याच्यामध्ये केल्या गेल्या. गॅसचे दर वाढले असतील तर फक्त गॅसचे दर वाढलेले नाही आहेत, त्याचं सगळंच वाढलेलं आहे. महागाई या विषयावरती परत एक वेगळा विषय मोठा होऊ शकतो. साहेब, दहा वर्षापूर्वी ज्या प्लॉटची किंमत होती आज किती किंमत आहे?
नाही, पण त्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर तुमची.
त्यांच्या आश्वासनावर काय आहे? त्यांच्या आश्वासन पाळताना निवडून तर दिलं पाहिजे लोकांनी. भिंगाना शोधावं लागेल शरद पवार कुठे आहे पडून इलेक्शन नंतर.
त्यांच्या मॅनिफेस्टोवरच बोला ना, मोदींनी हे जे त्यांनी हे केलेलं आहे.
नाही, आम्हीचा आमच्या दृष्टीनं देशाची फाळणी होण्याच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं समाजामध्ये धर्मामध्ये जी दुही माजवण्याचा काँग्रेसचा जाहीरनामा आहे त्याच्यावरती आम्ही जास्त आता हे करतोय. कारण देशाची आता हा लोकसभेची निवडणूक आहे, त्यांचा फक्त बारामती एकट्याची निवडणूक नाही, यांची एकट्याचा विषय करा त्यांचा त्यांचा आहे कुठं काय अस्तित्व. आमचं महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लसचा नारा आहे, त्याच्यामध्ये ते दोन उरल्या दोन तीन मध्ये कुठं बसतील?
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.